नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आराध्यासाठी आहे ना हे हलव्याचे आणि तिळगुळाचीही दागिने मी बनवलेले आहेत घरच्या घरी आणि स्वस्तमध्ये. तर पुढे पहा. तर इथं पाहू शकताय अशा पद्धतीने मी दोरा घेतला आणि त्याला मी गाठ न मारता सर गाठ मारलेले आहे. म्हणजे की बघा अर्ध फूल केलेलं आहे, कारण की गाठ मारायचे नाही आहे आपल्याला. तर ती का मारायची नाही आहे ते तुम्ही पुढे पाहालच. तर ह्याच्यामध्ये आता मी माझ्याकडे जे मणी आहेत ना ते मी ओवून घेते. तर गोल्डन कलरचे हे मोती आहेत, तर हे आधी ओवून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर कशा पद्धतीनं आपल्याला तिळगुळे ओवायचे आहेत तेही तुम्ही पहा.
या व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुमच्या हलव्याचे तिळगुळेचे दागिने जेव्हा कधी तुम्ही करायला घ्याल ना त्यावेळी अजिबात खराब होणार नाहीत, व्यवस्थित आणि परफेक्टच असे होतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, एक तिळगुळा मी घेतला आणि दोन मण्याच्या मध्ये फिक्स केला. तर तुम्ही म्हणत असाल की हा कसा काय फिक्स झाला, तर हे तिळगुळे आहेत ना मोठे आहेत आणि ह्याच्या खाचा ज्या असतात ना त्याही मोठ्या असतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये आहे ना व्यवस्थित असं तिळगुळा आपला पॅक होतोय. पण जर आपल्या हातातनं हे दागिने पडले, आपण घालताना खाली पडले तर तिळगुळा निसटण्याची शक्यता असते. तर इथं ते व्हाईट असल्यामुळे आहे ना तुम्हाला त्याच्या खाचा ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या दिसत नाही आहेत. तर तिळगुळे पण पळून चाललेले आहेत. तर मला हे बनवण्याची खूप अशी आवड होती आणि आमच्या इथं मोठे तिळगुळे भेटत नव्हते, त्यामुळे मग मी कधी केले नाहीत. विकतच आणून माझ्या मुलांना लहान असताना मी त्यांचे बरेच कार्यक्रम केलेले आहेत. तर मग ह्यावेळी मला भेटले म्हणताना मग मी तिळगुळे घेऊन आलेली आहे. किती रुपयाचे आणले, काय आणले ते पुढं सांगते. तर अशा पद्धतीनं मी सर्व लडी करून घेतलेले आहेत, कशा कशासाठी मला लागणार आहेत त्यासाठी. तर तुम्ही म्हणणार हा चमकणारा पुट्टा आहे बघा, हा साडीचं जे आपलं बॉक्स असते ना त्याचा, तर साईडनं मी कट करून घेतलेला आहे आणि ते न टाकता त्याचाही मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकताय साईडचं कट करून घेतल्या पट्ट्या आणि त्याच्यावरती अशा प्रकारे पॅच तयार करून घेतलेले आहे, जितके मला लागतील तितके. तर म्हणलं चला तुम्हाला पण एक दाखवूया. तसं तुम्ही आधी माझा व्हिडिओ बघितलेला आहे की आपण जो देवीचा मुखवटा सजवत होतो ना, तर त्याच्यामध्ये मी पॅच कसे करायचे तिथं मी दाखवलेलं आहे. तर त्याच्यामधले शिल्लक माझ्याकडं कुंदन होते, तर तिच्या पण साडीवर हे मॅच झाले असते, तिला जी नेसवायची आहे त्याच्यावरती, म्हणजे जरा कॉन्ट्रास्टच म्हटलं तरी चालेल. साडीसारखेच आपण नाही बनवले, थोडेसे वेगळे आणि छान असा हा कलर दिसतोय, डाळिंबी कलर आहे. तर जे माझ्याकडं ते बॉल चेन होती ना तीच मी इथं दोन वेळा अशी लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिळगुळे लावून घ्यायचे आहेत. बघा हे पॅच करताना मी मोठे तिळगुळे वापरले नाहीत, लहान तिळगुळे वापरलेले आहेत. जे की आपण बघा सगळ्यांना तिळगुळे घ्या गोड बोला असं म्हणतोय ना, ते तिळगुळे. तर ना सारखं तिळगुळे हातातून पडत होते, त्या कागदावरून पळून जात होते, तरी पण आहे ना व्यवस्थित असं मी इथं केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर खूप छान आणि सुंदर असं झालंय ना पॅच आपला, आणि किती छान दिसतंय ना. तर आता आपण ह्याची पहिल्यांदा काय करूया, बिंदली करूया. तर अशा पद्धतीनं मी कट करून घेतलं, थोडंसं खाली पुट्ट्याचा कागद ठेवला आणि तिथं व्यवस्थित असं हे गाठ मारून घेतलेलं आहे आणि आपली ही बिंदली तयार झालेली आहे. आणि कशी वाटली तुम्हाला बिंदली ते पण सांगा, पुढं मी दाखवते खाली ठेवून. तर व्यवस्थित असं गाठ मारायची, जेणेकरून आहे ना ते आपण डोक्यामध्ये घातल्यावर पडणार नाही किंवा निसटणार नाही त्यासाठी. तर इथं पाहू शकताय किती सुंदर काहीतरी नवीन युनिक असं डिझाईन तयार केलेले आहे. आणि हा माझ्याकडे एक बॉल होता छोटासा, लटकनचा असावा माझ्या मते. तर हा चाकू पण मीच खराब केलेला आहे बाटली कट करायला जाऊन. तर आता हा बॉल आपण कट करायचा आहे, त्यासाठी गॅस पेटवलेला आहे आणि गॅसवरती चाकू गरम करून घेत आहे आणि हा बॉल सारखाच पळत आहे किचनवरून, त्यामुळे मग त्याला हळूवार मी ठेवत आहे. तुम्ही पाहू शकताय, जेणेकरून पळून जाऊ नये.
आता आपल्याला हा बरोबर चिटकला.
तर तुम्ही तर पाहिलं ना, चाकू गरम झाला होता त्यामुळं त्याला चिटकलेला होता, पण काही हरकत नाही. तर मी ते कात्रीनं कट करून घेईन जे साईडला आलेलं होतं ते. आणि त्याच्यानंतर बघा इथं पण ह्याला तो गम लावलेला आहे आणि अशा पद्धतीनं तिळगुळे चिटकवून घेतलेले आहेत. तर बॉलला तिळगुळे लवकर चिटकत नाही, त्यामुळे तुम्हाला इथं विरळ विरळ थोडंसं दिसत असेल, पण लांबून आपण फोटो वगैरे काढणार आहे त्यामुळं छानच दिसणार आहेत ते. तर तुम्ही म्हणत असाल की बॉलला कशाला तिळगुळे लावून घेतले बरं ताईंनी, तर बघा इथं मी आहे ना कानातलं तयार करणार आहे. तर त्यासाठी झुमका जो असतो तो इथं मी तयार केलेला आहे बॉलच्या साह्यानं. आणि ते कट करून घेतलेले पॅच आता आपल्याला इथं लावायचं आहे. तर मग अशी कशी आपण बिंदली बनवली ना तशाच पद्धतीनं आपल्याला हे कानातले बनवायचे आहेत. फक्त की ह्याची जी गाठ आपण मारणार आहे ना खाली, ती थोडीशी अशी टफ जाते, त्यामुळं हळूहळू मारा, नाहीतर आहे ना ते तिळगुळे निघण्याची शक्यता असते.
तर मला थोडा इथं वेळ लागलेला आहे ही गाठ मारण्यासाठी, पण तुम्हाला थोडंसं फास्टच दाखवलेलं आहे मी, पण तुम्ही थोडंसं आहे ना केअर करून गाठ मारा, जेणेकरून ते तिळगुळे आहेत ना ते निघणार नाहीत. माझे पण काही निघलेले नाही आहेत, कारण की मी खूप हळूहळू अशी मारत होते काळजी करून, कारण की ह्याला बनवायला खूप असं वेळ लागतोय आणि तेवढा आपल्यामध्ये पेशंट पण असायला लागते, नाहीतर आहे ना ते मग आपण करू शकत नाही. तर इथं कानातलं तयार करण्यासाठी मी बऱ्याच दिवसापासून हे आणलेलं होतं आणि मी आधी बनवायचे ना मग त्यावेळीच आणलेले होते. तर मग हे पण मी त्या पुट्ट्याला लावलं, आधी त्याला होल पाडून घेतलं आणि थोडं उलटं वाटलं म्हणताना पुन्हा काढून पुन्हा त्याच्यामध्ये व्यवस्थित असं टाकलं, जेणेकरून चमकीचा कागद वरती होईल. तर हे घरातच करणार आहे म्हणून मी ते छोटं छोटंच असं केलेलं आहे. जर कुणाला द्यायचं असतं तर मी त्या पॅचसारखंच पाठीमागचा पण आकार कट करून ते मी लावलं असतं. तर इथं झुमके आणि आपली बिंदली तयार आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर. आता ह्या हातातनं तुम्हाला उलटं दिसत आहे, तर मी आता उजव्या हातात घेऊन दाखवते. तर काहीतरी आहे की नाही नवीन, युनिक आणि छान असं. आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तर आता आपण हार बनवूया आणि अशाच पद्धतीनं मोठा पण हार मी बनवून घेतलेला आहे. एक तुम्हाला दाखवायसाठी इथं घेतलेला आहे. अशा पद्धतीने गुणुले करायचं. असं गुणुले का करायचं माहिती आहे का, आपला हार गच्च चिटकला जातोय आणि तो निसटत नाही त्यासाठी. तर इथं व्यवस्थित असं दोरा सेट करून घ्यायचा आणि त्याच्यावरती भरपूर असा हा गम लावायचा आहे. आणि जो पुट्ट्याचा कागद आहे ना तो आपण इथं आयत आकारचा छोटासा किंवा चौकोनी असा आपण इथे चिटकून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आणि जोरात प्रेस करायचं. तर मी एक हार आधीच करून घेतला, कारण की ह्याला सुकायला वेळ लागते ना थोडंसं म्हणताना, मग तो हार मी आधीच तयार करून घेतला आणि हा अशाच पद्धतीनं मी तो चिटकवलेला आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका.
तर इथं पाहू शकताय halwyache dagine, तिळगुळाचे दागिने आपले झालेले आहेत. तर हे आहे ना मी बांगड्यासाठी केलेलं आहे, कारण की बांगड्या हातात घालताना ना ह्याचे जे तिळगुळे आहेत ना ते पडू शकतात. तर मी ह्या साईडला दोन्हीकडे दोरे बांधून मग मी ह्या हातामध्ये घालणार आहे आराध्याच्या. आणि आता इथं मी ठेवलं होतं बघा तुम्हाला असं दाखवायसाठी, पण ते असं काही होत नाही आहे उभा. तर अशा पद्धतीनं हे आपले कानातले, हा मोठा हार, हा लहान हार, त्याचबरोबर ही बिंदली आहे. तर अशी पण एक लावू शकतोय. आणि मी वेगळ्या पद्धतीनं ज्यावेळी आराध्याला लावीन ना त्यावेळी तुम्हाला हे दिसणार आहे. तर बघा एवढे दागिने घ्यायला गेल्यावरती बाजारात किती रुपयाला येतात ते सांगा, कारण की मी अशा प्रकारे दागिने आणलेले नाहीत. ज्यावेळी माझी मुलं लहान होती त्यावेळी मी 150 रुपयाचं ते मिळते ना बासरी वगैरे, तर तशा पद्धतीचं मी आणून त्यांना घालत होते.
आणि हे 80 रुपयेमधले तिळगुळ एवढे असे राहिलेले आहेत, इथं तुम्ही पाहू शकताय. तर हाताचं इग्नोर करा, कारण की मला थंडीमध्ये असं होते आणि थंडी थोडी संपली म्हणजे आता एक संक्रांतीच्या 15-20 दिवसानंतर हे पुन्हा माझं हाताचं जाते. मला पायाला पण अशा पद्धतीने होते, पण काय पण लावा ते काही ठीक होत नाही, ते वातावरणावर आहे सगळं. तर अशा पद्धतीने ना मी छान असे दागिने बनवून घेतलेले आहेत आणि तुम्हाला जर आवडले तर कमेंटमध्ये सांगा कशा पद्धतीने झालेले आहेत ते. तर आपल्याला वाटतंय की हे खूप सोपं आहे, पण करायला आहे ना थोडंसं वेळ लागतोय. कोणतं लागतंय माहिती आहे काय, हे करायला वेळ लागते, कारण की आहे ना हे बघा मी बॉल घेतला होता ना, प्लॅस्टिक होतं, त्यामुळं जो गम होता ना तो लावल्यावरती हे तिळगुळ सारखं घसरून पडत होतं. मग त्याला सारखं वाळवून मग पुन्हा पुन्हा आहे ना ह्याला मी चिटकवत होते. त्यामुळं आता इथं हे विरळ दिसते, पण ज्यावेळी आपण फोटोशूट करू किंवा घालू तर ते व्यवस्थित असं छानच दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं मी हा सेट केलेला आहे आणि कुणाकुणाला आवडला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या मते हे 20 रुपयाचे राहिले असतील बघा तिळगुळं, म्हणजे 60 रुपये आपल्याला त्याचा खर्च, एक 10 रुपयाचे मणी आणि 10 रुपयाचे कुंदन लागलेले आहेत आपल्याला. आणि हे लहान जे मी तिळगुळ आणलेले होते ना त्यातले हे कलरचे काढलेले आहेत तिळगुळ आणि इथं लावलेलं आहे. कारण पहिला मी व्हाईट लावलं होतं पण ते काय व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हणताना मग मी अशा पद्धतीने कलरचे लावले, तर खूप छान दिसते ना, सुंदर. आणि इथं पण लहानच तिळगुळे लावलेले आहेत, कारण की मोठे ह्याला पडून चालले होते, याला वजन सहन होत नव्हतं. तर अशा पद्धतीने इथं मी बारके लावून घेतलेले आहेत. आणि आराध्याला ज्यावेळी मी घालेन त्यावेळी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ तिला घातलेला नक्की शेअर करेन. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. जाता जाता सांगते, लाईक करा, विसरून गेला चला, आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा.